आज सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा नियोजन बैठक पार पडली. राज्याचे माजी मुख्यमंत्री आदरणीय राणेसाहेब, माजी केंद्रीय मंत्री खासदार आदरणीय राणेसाहेब, माजी कॅबिनेट मंत्री सन्मान्य दीपक केसरकरजी, आमचे आमदार सन्मान्य निलेश राणेजी, आम्ही आणि आमचे दुसरे आमदार निरंजन डावखरेजी, आम्ही सगळेजणच त्या जिल्हा नियोजन बैठकीसाठी उपस्थित होतो. आणि ह्या सगळ्या जणांनी प्रशासनाला आणि एकंदरीत जिल्हा नियोजनाच्या बाबतीमध्ये काही महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. जिल्ह्यामध्ये खर्च होणारा निधी या प्रत्येक पैशावर जिल्ह्याच्या जनतेचा अधिकार आहे. या खर्च केलेल्या पैशाबाबतीमध्ये जिल्ह्याच्या जनतेला आम्हाला हिशोब द्यायला लागतो. आपण जेव्हा जिल्ह्याच्या प्रारूप आराखडा हा 400 कोटीवर जेव्हा आम्ही घेऊन गेलो असं म्हणतो आणि पालकमंत्री म्हणून ही आता माझी जबाबदारी राहील की ह्या आराखड्याच्या अनुसार जास्तीत जास्त निधी आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी राज्य सरकारकडून मी उपलब्ध करून देईन. या संदर्भात 6 फेब्रुवारीला आदरणीय अर्थमंत्री अजितदादा पवारांबद्दल बरोबर आमची राज्याची नियोजनाची बैठक आहे. पण मूळ मुद्दा आमचा एवढा आहे, जो बैठकीच्या निमित्ताने आपण सगळेजणांनी अनुभवही घेतला असेल की जिल्ह्यामध्ये आर्थिक शिस्त लावण्याला आमचा प्राधान्य असेल. किती निधी आणले ह्यापेक्षा ती निधी कशी खर्च होते, कुठे खर्च होते. राणेसाहेबांनी ज्या गोष्टीचा उल्लेख केला, आपल्या जिल्ह्याला दरडोई उत्पन्नाच्या यादीमध्ये आपल्याला पहिल्या 5 क्रमांकामध्ये घेऊन जायचं असेल किंवा जिल्ह्याच्या प्रत्येक घटकाला त्यांचा राहणीमान उंचवायचं असेल तर त्या पद्धतीचं नियोजन अपेक्षित आहे. शेवटी शेवटी शेवटच्या 2 महिन्यामध्ये निधी खर्च करणं हे अपेक्षित नाही, ह्याला आर्थिक शिस्त म्हणत नाही. मी माझ्या कारकिर्दीमध्ये या गोष्टी मुळीच व्हायला देणार नाही. ह्या 31 मार्च हा जो आर्थिक वर्ष आहे हा ह्या सगळ्या अनुभवाचा शेवटचा वर्ष असेल. यापुढे एप्रिलपासून जेव्हा आम्ही नियोजन करू तेव्हापासून जिल्ह्यातला आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी आपल्या जिल्ह्याला अन्य जिल्ह्याच्या तुलनेमध्ये प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी काटेकोर पद्धतीने, शिस्तबद्ध पद्धतीने खर्च केला जाईल, नियोजन केलं जाईल, वेळेत केलं जाईल. माझा प्रयत्न असेल, माझा उद्दिष्ट असेल की डिसेंबरपर्यंत हे सगळे पैसे खर्च करून शेवटच्या 3 महिन्यामध्ये परत एकदा राज्य सरकारकडून बजेटच्या अगोदर जादा पैसा मिळवणं हा माझा पुढच्या वर्षापासून आमचा उद्दिष्ट असेल आणि त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल असेल. जिल्हा परिषद असो किंवा अन्य कुठल्याही खाती, ते जे काही प्रमुख आहेत, अखर्चित निधी ठेवणं म्हणजे त्यांनी त्यांच्यावर टाकलेली जबाबदारी 100% पार न पाडण्यासारखं आहे. म्हणजे ह्या राज्य सरकारमध्ये त्यांना प्रशासकीय पातळीवर त्यांना त्यांची स्वतःची प्रगती अगर करून घ्यायची असेल तर प्रत्येकाने आपल्या आपल्या खात्याअंतर्गत 100% निधीचं योग्य नियोजन वेळेत करणं अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीचं लक्ष आणि नियोजन आम्ही लावणार आहोत. बेशिस्तपणा, आवासासेवा खर्च आणि आठवड्यातून किती कोण किती वेळ काम करतो, किती तास काम करतो, किती दिवस सुट्ट्या घेतो, या सगळ्या गोष्टीवर शिस्त आणण्याचं काम आमच्या लोकांचं सुरू होणार आहे. जसं राणेसाहेब म्हटले, आम्ही कोणाच्या वैयक्तिक नाही, आम्ही जिल्ह्याच्या जनतेशी बांधील आहोत. जिल्ह्याच्या जनतेने आम्हाला ह्या पदांवर बसवलेलं आहे. जिल्ह्याच्या भविष्य घडवण्यासाठी आम्ही ह्या पदावर बसलेलो आहे. कोणीही एका पदावर आयुष्य चिटकून राहत नाही, आयुष्यभर चिटकून राहत नाही. जेवढा काळ आम्हाला हे पदं दिलेले आहेत तेवढा काळ, त्या काळात आमच्या ह्या जिल्ह्याबद्दल कोणालाही चुकीचा विचार करायला आम्ही देणार नाही. जनतेचा पैशाचा अपमान आम्ही कोणालाही करायला देणार नाही. ज्या अधिकाऱ्यांना आमच्याकडून शाबासकी मिळवायची असेल त्यांनी आमच्या मागे फिरण्यापेक्षा, आम्हाला बुके देण्यापेक्षा, आमचे गोडवे गाण्यापेक्षा प्रत्येकाने आपलं आपलं काम आणि दिलेली जबाबदारी 100% पूर्ण करावी. आपल्या खात्याला 100% यशस्वी पद्धतीने, गतिमान पद्धतीने चालवावं, एवढी साधी अपेक्षा जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आमची त्याच्याकडून आहे, माझी त्यांच्याकडून आहे. ह्याच्यापेक्षा मला त्यांच्याकडून काहीच नको. निर्णय योग्य पद्धतीने घेणं, वेळेत घेणं, पारदर्शक पद्धतीने घेणं. निरंजन डावखरेजीने शिक्षण खात्यासंदर्भात काही जे उदाहरणं दिली ते धक्कादायक आहे. संबंधित अधिकाऱ्यांना शासन निश्चित पद्धतीने होणारच. नावं आमच्याकडे येतील, इंटरनल इन्क्वायऱ्या लावल्या जातील, काही लोकांना घरी पाठवण्यात येईल. कारण का भ्रष्टाचार आणि बेशिस्तपणा हा आम्ही सहन करणार नाही. हे आम्ही कृतीतून दाखवून देऊ. उगाच बडबडत बसणार नाही, उगाच सुख्या धमक्या देत बसणार नाही. एका बाजूला जेव्हा आम्ही एवढे 400-400 कोटीसाठी प्रयत्न करणार असो, तर दुसऱ्या बाजूला आर्थिक शिस्त, आर्थिक घडी ही त्याच पद्धतीने लावण्याची गरज आहे. जिल्हा परिषदेमध्ये ज्या पद्धतीने कारभार सुरू आहे तो कारभार अपेक्षित नाही. त्याबद्दल माझं वैयक्तिक लक्ष आता यापुढे जिल्हा परिषदेच्या या कारभारावर असेल. कोणाचा हा घरचा पैसा नाही, हा जनतेच्या कराच्या माध्यमातून मिळालेला आम्हाला पैसा आहे. म्हणून प्रत्येक पैशाच्या संदर्भात योग्य पद्धतीने नियोजन केलं जाईल. अशा काही क्षेत्राबद्दल ज्याचा उल्लेख राणेसाहेबांनी, निलेशजींनी, केसरकरजींनी केला, आमच्या जिल्ह्याला आर्थिक समृद्ध बनवण्यासाठी, दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी पशुसंवर्धन असेल, दुग्ध विकास असेल, पर्यटन असेल, कृषी असेल, शिक्षण असेल, या सगळ्या बाबतीवर बारकाईने नियोजन केलं जाईल. कुठे खर्च केल्यानंतर लोकांचं राहणीमान अजून सुधरू शकतं, कुठल्या क्षेत्रामध्ये अजून गुंतवणूक आणल्यानंतर जास्त जादा पैसा आणल्यानंतर जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढू शकतं, या सगळ्याचा अतिशय सूक्ष्म असा नियोजन केलं जाईल. त्या पद्धतीचा कारभार तुम्हाला अनुभवायला भेटेल. आजचे नियोजन बैठक हा फक्त ट्रेलर होता. आपल्यालाही पत्रकार मित्र म्हणून आपल्याला अंदाज आला असेल की प्रत्येक लोकप्रतिनिधी जो खुर्चीवर बसलेला त्याला जिल्ह्याच्या विकासाच्या पलीकडे कोणाच्याही बाबतीमध्ये तडजोड अपेक्षित नाही. प्रशासकीय वर्गामध्ये, अधिकारी वर्गामध्ये हा सरळ स्पष्ट मेसेज निश्चित पद्धतीने गेला असेल, नाही गेला असेल तर ते कृतीतून हळूहळू टप्प्याटप्प्याने ते पोटात जाईल. कारण का कधीकधी गाळ गिळण्यामध्ये थोडा वेळ लागतो, थोडा उशीर होतो जेवण पोटात जाण्यासाठी, ते जाईल. ती जबाबदारी माझी आहे पालकमंत्री म्हणून. कारण काही कडू निर्णय घ्यायला लागतील. या ओरस आमच्या मुख्यालयामध्ये काही लोकांचे हात लगेच सहीसाठी येत नाहीत पुढे. मला आठवतं एकदा शरद पवार साहेबांनी जेव्हा मुख्यमंत्री म्हणून पृथ्वीराज चव्हाण साहेब राज्य करत होते तेव्हा त्यांनी एक वाक्य वापरलेलं, ते राज्याच्या प्रमुखांच्या हाताला लखवा मारला असं वाटतं. तर तो काही आजार आमच्याही जिल्ह्याच्या मुख्यालयामध्ये काही लोकांना आहे असा अनुभव मला हळूहळू येतोय. त्याच्यावर उपचार केला जाईल, त्याच्यावर लक्ष दिलं जाईल. शेवटी प्रशासन, जसं राणेसाहेब नेहमी बोलतात, चालवण्यापेक्षा पळालं पाहिजे. आम्ही जनतेशी बांधील आहोत. आज जेव्हा 150 कोटींमध्ये फक्त 104 कोटी आत्तापर्यंत खर्चित आहेत, आता 6 तारखेपर्यंत पूर्ण 150 खर्च करून घेण्याची जबाबदारी माझी स्वतःची आहे. मी गेल्या काही दिवसापासून प्रशासनाच्या संपर्कात आहे. मी त्याशिवाय काय अजितदादांच्या त्या बैठकीला जाणार नाही. मी बरोबर माझ्या पद्धतीने काम करून घेईन, पण ही सवय चांगली नाही. माझं एवढंच म्हणणं, हे भूषण नाही मी अशा पद्धतीने मागे लागणं. आम्ही ज्या सेवेसाठी आम्हाला या खुर्चीवर बसवलेलं आहे ती फक्त सेवा करणं आमच्याकडून अपेक्षित आहे, जास्त काहीच करणं अपेक्षित नाही. कोणाचा वाईटपणा घेण्यासाठी, कोणाच्या कॉलर पकडण्यासाठी, कोणाच्या सुट्ट्या रद्द करण्यासाठी आम्हाला खुर्चीवर बसवलं नाही. पण आम्हालाही कुटुंबे आहेत, आम्हालाही वैयक्तिक जबाबदाऱ्या आहेत. त्या सगळ्या जबाबदाऱ्या आम्ही अगर आमच्या राज्यासाठी, जिल्ह्यासाठी त्याग करून अगर प्रत्येकजण या खुर्चीला न्याय देण्याचा प्रयत्न करत असेल तर तीच भावना अन्य माझ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून पण मला अपेक्षित आहे. आणि त्या पद्धतीचं काम मी माझ्या ह्या पुढच्या कारकिर्दीमध्ये मी करून घेणार आहे. आज ह्या जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने जे काही निर्णय घेतले गेले त्याची 100% अंमलबजावणी करून घेण्याची जबाबदारी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझ्या खांद्यावर आहे. त्या त्या बाबतीच्या बैठका लावल्या जातील, त्या त्या बाबतीचे निर्णय योग्य वेळी घेतले जातील, त्या त्या पद्धतीच्या अधिकाऱ्यांना त्याच्या पद्धतीचं काम करून घेतलं जाईल. म्हणून आजच्या ह्या जिल्हा नियोजन बैठकीच्या निमित्ताने <clears throat> मी जिल्ह्याच्या जनतेला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी एवढा विश्वास देईन की आम्ही सगळेजण आपले सेवक आहोत आणि ह्या जिल्ह्याला एक प्रगतशील जिल्हा बनवण्यासाठी, या जिल्ह्याच्या जनतेचं राहणीमान उंचवण्यासाठी, दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी, रोजगार निर्मिती करण्यासाठी जी जी ताकद जे जे मंत्रालयामध्ये वजन वापरायला लागेल, जी काय धावपळ करायला लागेल, जी काय मेहनत करायला लागेल ते आम्ही निश्चित पद्धतीने करू आणि ह्याचा प्रतिबिंब जिल्ह्याच्या विकासामध्ये आपल्या सगळ्यांना अनुभवायला भेटेल. पत्रकार मित्र म्हणून आपण आज मोठ्या संख्येने माझी पहिली जिल्हा नियोजन बैठक पाहायला आलात, अनुभवायला आलात, <clears throat> यासाठी मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
दर्शन मिळालं. मात्र यामध्ये काही अधिकाऱ्यांनी जे काही बसलेले होते हे मात्र नियोजनला तेवढं गांभीर्याने घेत नव्हते, ते सोशल मीडियावर व्यस्त असल्याचं पाहायला मिळालं.
त्या त्या बाबतीमध्ये तुम्ही मला माहिती द्या. परत सोशल मीडियावर दिसणार नाही एवढी काळजी मी घेईन. अकाउंट कसे डिलीट होतील हेही कळेन बघेन. पण अशा जसं मी तुम्हाला बोललो, बेशिस्तपणा, आम्ही शेवटी आम्हाला घरात काही वेळ नाही म्हणून काय आम्ही जिल्हा नियोजन हॉलमध्ये येऊन बसत नाही. आम्ही अगर जिल्ह्याच्या विकासासाठी अगर एवढा वेळ देत असू आणि कोणी मीडियावर म्हणजे सोशल मीडियावर बसून अगर आपला वेळ वाया घालवत असेल तर मला असं वाटतं की त्यांनी पूर्ण वेळ सोशल मीडियावर घालवतील अशा नियोजन मी माझ्या पद्धतीने घालू. तर ते मी माझं असं वाटतं मी कारभार कसा सुधारतो हे मी तुम्हाला बोलण्यापेक्षा कृतीतून तुम्हाला दिसेल. शेवटी बोलल्यानंतर तुम्हाला फक्त तुमची पानं भरली जातील, बातम्या येतील, पण जो अनुभव तुम्हाला आला तो अनुभव पहिल्या दिवसापासून मलाही येतो आहे. शेवटी जेव्हा अखर्चित निधी राहते तर त्या त्या खात्या प्रमुखावर त्याची जबाबदारी असते. उदाहरण, आता जिल्ह्याचं नियोजन व्यवस्थित पद्धतीने करणार ही माझी जबाबदारी आहे. कॅप्टन म्हणून चांगलं झालं तर कौतुक, वाईट झालं तरी माझी जबाबदारी. म्हणून ह्यापुढे अशा पद्धतीने जिल्हा परिषदेचा कारभार आपण सुधारण्याच्या मार्गावर आम्ही घेऊन जाऊ. त्यासाठी जेवढे पण कडू निर्णय घ्यायचे असतील, काही लोकांना घरी जायला लागेल, काही लोकांच्या बदल्या करायला लागतील, काही लोकांमध्ये आर्थिक शिस्त आणायला लागेल, तर सगळ्या गोष्टी तुम्हाला येणाऱ्या कालावधीमध्ये दिसतील.
निर्देश दिले, कसं असेल काय?
नाही, शेवटी तो धोरणात्मक विषय आहे. सन्मान्य राणेसाहेब गेल्या महायुतीच्या सरकारपासून, म्हणजे जेव्हा आमचे आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हापासून सातत्याने शिक्षण मंत्री तेव्हाचे आमचे केसरकर साहेबांबरोबर हा प्रश्न हाताळत आहेत. सातत्याने D.Ed.च्या मुलांच्या संपर्कात ते आहेत. आताही त्यांची शासन दरबारी जे जे त्यांची बाजू मांडायची आहे जेणेकरून त्यांना न्याय भेटेल. शेवटी ते आमचे जिल्ह्याचे नागरिक आहेत, आमची मुलं आहेत ती, म्हणून त्यांना योग्य पद्धतीने आमचा सरकार न्याय कसा देऊ शकेल या दृष्टिकोनातून राणेसाहेबांच्या मार्गदर्शनानुसार आम्ही वाटचाल करू आणि पाठपुरावा सरकारमधला मंत्री म्हणून मी स्वतः करेन.
साहेब, अजून एक प्रश्न.
तर निश्चित आपला जिल्हा हत्तीमुक्त.
त्यासाठी आज सकाळीच, मी आज जिल्हा नियोजन आहे म्हणून बोलत नाही, पण आज सकाळीच माझी आनंद अंबानीजींशी चर्चा झालेली आहे. त्यांची वनतारा नावाचा एक फार मोठा त्यांनी प्रकल्प राबवला आहे जामनगरमध्ये. <clears throat> बारामतीतले असे काही 3 बिबटेंचा प्रश्न होता, त्या संदर्भात अजितदादांनी त्याच्याशी संपर्क करून ते बिबटे तिथे हलवले. तर मी आनंद अंबानीजींची विनंती केली आहे की आमच्या इथे होणारा लॉंग टर्म सोल्युशन माझा एवढा आहे की मी इथे प्राणी संग्रहालय उभं करू, पण ते होत असताना जे नुकसान सातत्याने होत आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतः सकाळी त्यांच्याशी बोललो आहे. माझी अपेक्षा आहे की त्यांनी सांगितलं की त्यांची टीम ते मला जोडून देणार आहेत, त्यांची टीम जिल्ह्यामध्ये ये, मग 5 हत्ती असो 3 हे तो प्रकल्प साहेब, तो प्रकल्प त्यासाठीच आहे, वन्य प्राण्यांसाठीच आहे वनतारा नावाचा तो प्रकल्प आनंद अंबानीजींचा. तर त्यासंबंधी मी त्यांच्याशी बोललेलो आहे. त्यांनी मला सांगितलं त्यांची एकदा टीम इथे आली, मग हत्ती असो बिबटे असो हे त्यांच्याकडे कसे घेऊन जाता येईल जेणेकरून इमिजिएट आपला त्रास या बाबतीमध्ये स्वतः केसरकर साहेब पण सरकारबरोबर, आमचे वनमंत्री गणेश नाईक साहेबांबरोबर आमची पण त्या दिवशी बैठक झाली. तर त्या बाबतीमध्ये आनंद अंबानीजींकडून तोडगा काढून लगेच त्वरित तोडगा कसा काढता येईल यावर आमचं काम सुरू आहे.
या बाबतीत काय ठोस, याच्या बाबतीत काय असं ठोस आपल्याला निदर्शनास आलं?
मानसिक इम्पॅक्ट पडतो त्या डोक्यावर. काय तुम्ही केस टू केस अगर आमच्याकडे आणलीत, तुम्ही मला केसेस त्या दिल्या तर पोलीस खाता आणि संबंधित संस्थेशी बोलून ह्या गोष्टी आपल्याला आम्हाला आमच्या जिल्ह्यामध्ये नको आहे. कारण का काय होतं, आमच्या इकडे महिलांची संख्या, लोकसंख्या जास्त आहे, त्याच्यामध्ये पण लहान मुलींवर अगर अशा पद्धतीचे प्रकार होत असतील तर त्याला थांबवण्याच्या दृष्टिकोनातून ज्या उपाययोजना करायच्या आहेत त्या केस टू केस आम्ही लक्ष घालून ते करू. कारण प्रत्येक केस ही दुसऱ्या केसपेक्षा वेगळी असते, शिक्षक आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये, तर म्हणून त्यानुसार केसचा अभ्यास करू आणि त्या आमच्या भगिनीला मुलीला न्याय कसा मिळेल यावर आम्ही निश्चितपणे लक्ष घालू. आपल्याला विनंती एवढीच आहे की त्या बाबतीमध्ये ती माहिती माझ्यापर्यंत कशी पोचेल यावर तुम्ही जरा लक्ष घाला.
PVR पोलिसांकडे आहे, जो मिळवलेला आहे.
त्या बाबतीमध्ये पोलिसांनी इंटरनल इन्क्वायरी सुरू केलेली आहे. 1-2 अधिकाऱ्यांना आम्ही घरी पाठवणार, आम्ही सोडणार नाही. ती तिन्हीची तिन्ही अधिकारी ज्यांनी रेल्वे स्टेशन लॉजला दाखवायचं होतं पण रेल्वे स्टेशन दाखवलं, त्या संबंधित मी सकाळीच IGशी ह्या बाबतीमध्ये बोललेलो आहे. नुसतं त्या लॉज मालकाला कारवाई नाही, पण ज्या अधिकाऱ्यांनी पहिलं 5 लाख बोलून 3 लाखावर मांडवली केली त्या संबंधित अधिकाऱ्याला पण मी घरी पाठवणार. असं बांगलादेशी या संदर्भात एका बाजूला आमचे मुख्यमंत्री किंवा आमचे केंद्रीय गृहमंत्री एवढं बांगलादेशी आणि रोहिंग्याबद्दल एवढी कडक भूमिका घेतात आणि दुसऱ्या बाजूला आमच्या जिल्ह्याचे काही अधिकारी या सगळ्या बाबतीमध्ये अगर काही चुकीच्या विषय करत असतील तर त्या बाबतीमध्ये शासन म्हणून आम्ही निश्चित पद्धतीने कारवाई करणार आणि आमचं पोलीस खातं त्या संबंधी सकारात्मक आहे आणि त्याच्यावर लक्ष घालतं आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.